हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर मी सुजाता, सुजाता's डायरीमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आमच्या दोघींची काय गडबड चालू आहे बघा. मी आणि अर्चना दोघी स्वयंपाक करतोय. तर मी आज स्वयंपाकामध्ये बनवत आहे chicken बिर्याणी बनवायची आहे आम्हाला. त्याच्यासाठी पूर्ण chicken वगैरे मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. कांदा तळून घेते, एका साईडला पातेलं ठेवलेलं आहे. सर्व काही तयारी करून ठेवलेली आहे. chicken थोडंसं सुक्कं पातळ करायचं होतं म्हणून त्याच्यात थोडंसं शिजवून ठेवलेलं आहे. कांदा टोमॅटो वगैरे चिरून ठेवलेला आहे. पूर्ण किचन कट्टा भरून इथं पसारा करून ठेवला आहे आम्ही. तर बघा इथं मी कांदा तळून घेते पहिला. तर आमच्या इथं भाऊजींनी दुपारी chicken आणून ठेवलं होतं, त्यामुळे दुपारी chicken वगैरे सर्व मॅरिनेट करून ठेवलेलं, त्याच्यामुळे तेव्हा काही व्हिडिओ करायचं झालं नाही. तर chicken ला मी अगोदर पूर्ण स्वच्छ धुवून घेतलं होतं. chicken मॅरिनेट करण्यासाठी chicken स्वच्छ धुवून त्याला मीठ आणि हळद लावून ठेवलेलं, आलं लसूण पेस्ट लावलेली, लाल तिखट लावलेली, बिर्याणीचा मसाला लावलेला आणि कोथिंबीर वगैरे टाकली होती, लिंबू पिळून घेतलेला. तर हे chicken मॅरिनेट करून ठेवलं होतं एक दोन तासासाठी आणि chicken सिक्स्टी फाय ही मॅरिनेट करून ठेवलेलं. तर chicken वगैरे मॅरिनेट झालेलं आहे संपूर्ण. तर अगोदर मी पहिला कढईमध्ये कांदा तळून घेते. कांदा तळून घेतल्यानंतर chicken सिक्स्टी फाय तळ जेव्हा आपण chicken सिक्स्टी फाय तळतो त्यावेळी chicken सिक्स्टी फाय आपलं हे कढईला चिकटत नाही, त्यामुळे मी इथं अगोदर कांदा तळून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी अजून थोडीशी कोथिंबीर chicken सिक्स्टी फाय फायमध्ये घालते आणि chicken सिक्स्टी फाय तळून घेते. त्यामुळे अजिबात चिकटत नाही. अगोदर आपण काहीतरी तळून घेतल्यानंतर त्याच्यानंतर chicken सिक्स्टी फाय वगैरे तळायचं तर ते अजिबात चिकटलं जात नाही. तर मी ते chicken सिक्स्टी फाय तळून घेते. एक साईडला बघा मी chicken सिक्स्टी फाय तळून घेते आणि दुसऱ्या साईडला जे पातेलं ठेवलं होतं त्याच्यामध्ये मी तेल टाकून कांदा भाजायला ठेवते, कारण chicken बिर्याणीसाठी जे आपण मॅरिनेट केलं होतं तेही थोडंसं भाजलं पाहिजे. ह्याच्यासाठी मी अगोदर कांदा भाजून घेते. एक साईडला chicken सिक्स्टी फाय करते, एका साईडला कांदा आणि टोमॅटो भाजून घेते. तर असं केलं की पटकन होतं आपलं, कमी वेळेमध्ये जरा पटपट काम आवरलं जातं.
तर इथं बघा आम्ही दोघी मिळून ही काय काय स्वयंपाक करतोय. जे chicken सिक्स्टी फाय वगैरे तळून झालं, त्यात थोडंसं तेल होतं, त्यातच मी थोडंसं आपलं जे chicken सुक्कं पातळ करायचं होतं त्याला मसाला लावून घे मसाला भाजून घेते. त्याच्यामध्येच मसाला टाकला मी त्या तेलामध्येच, म्हणजेच एकाच कढईमध्ये मी कांदा तळून घेतला, chicken सिक्स्टी फाय केला आणि मसालाही त्याच्यामध्येच भाजून घेते. तर आता हा मसालामध्ये बघा मी लाल तिखट वगैरे घालून सर्व मसाला भाजून घेते आणि जे chicken शिजवून घेतलं होतं ते सुक्कं पातळ करून घेते. तर मी आणि अर्चनाने बघा दोघींनीही डोक्याला मेहंदी लावली आहे. तर हे चाललं आहे आमचं व्हिडिओ करायचं काम. तर अर्चनाने बघा तोपर्यंत बिर्याणीचे chicken मॅग्नेट करून ठेवलं, त्यासाठी कांदा टोमॅटो वगैरे भाजून घेतलेला आहे अगदी व्यवस्थितपणे. स्वराची तोपर्यंत तयारी चालली, chicken सिक्स्टी फाय झालेलं, त्यामुळे तिची तयारी चालू आहे की तिला खायला पाहिजे होतं chicken सिक्स्टी फाय गरम गरम. तर तिनं सॉस वगैरे घेतलेला आहे, ताटं वगैरे तिला तिच्या आवडीचं घेतलेलं आहे, chicken सिक्स्टी फाय घेतले आणि ती आता चालली आहे chicken सिक्स्टी फाय खायला. तर तुम्हीही या chicken सिक्स्टी फाय खायला, स्वराला खूप आवडतं. दरवेळेस जेव्हा कधीही chicken आणलं तर तेव्हा तिला हे डिश करून द्यावीच लागते chicken सिक्स्टी फायची, नाहीतर खूप गोंधळ घालते ती. जे आपण मॅगिनेट केलेले chicken होतं ना ते आता बघा तिनं ते पातेल्यामध्ये घालून घेतलेलं आहे, ज्यामध्ये आपण कांदा टोमॅटो वगैरे भाजलेलं त्याच्यामध्ये मॅगिनेट केलेले chicken आता ते चांगलं भाजून घेते. बिना पाणी घालता आपल्याला हे थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी इथं चिकनचं जे सुकं पातळ करायचं होतं तर ते मी करून घेते. बिर्याणी केली त्यामुळे chicken काय आम्ही जास्त ठेवलं नव्हतं, जास्त कोण खात नाही रशातलं chicken, फक्त मुलांसाठी तेवढंच थोडंसं केलेलं. मसाला भाजलेला त्यातलाच मी थोडासा रशामध्ये घालते आणि जे सुक्कं करायचं होतं त्यातलंच थोडंसं chicken घालून त्याच्यामध्ये मी चिकनची सुकी भाजी बनवते. तर बघा इथं मस्तपैकी chicken तयार झालेलं आहे, आपलं सुक्कं पातळ तयार झालेलं आहे. बिर्याणीची पण थोडीफार तयारी झालेली आहे. अगदी chicken सुक्कं होतं म्हणून मी थोडंसं रस्सा घातलेला आहे, थोडंसं कट घातलेलं आहे त्याच्यामध्ये सुक्या भाजीमध्ये चिकनच्या. तर कोथिंबीर घालून ही आपली चिकनची भाजी तयार झालेली आहे. तर आता आपल्याला बनवायचे भात, त्यासाठी मी गरम पाणी करायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये मीठ घातले, खडे मसाले घातले, आलं लसूण पेस्ट वगैरे घातलं, लिंबू घातलं, लिंबूही त्याच्यामध्येच टाकते मी. थोडंसं छान म्हणजे सुटसुटीत भात होतो, तेलही थोडंसं घालून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जे आपण तांदूळ ठेवलं होतं ना भिजायला, एक दहा मिनटासाठी भिजायला ठेवलं होतं, तर तेही तांदूळ मी आता या पाण्यामध्ये घालून घेते. गरम पाणी असल्यामुळं पटकन भात शिजतो, कारण आपल्याला जास्त काही भात शिजवून घ्यायचं नाही, थोडा निम्म्यापर्यंतच भात शिजवून घ्यायचा आहे. बिर्याणी करताना बघा इथं आपल्याला भात अगदी व्यवस्थित शिजवून घ्यायला लागतो, कारण जास्त जर का शिजला तर मग तो व्यवस्थित लागत नाही, अगदी आपल्याला सुटसुटीत असा भात शिजवून घ्यावा लागतो. तर मी इथं भात सगळा व्यवस्थित शिजवून घेतलेला आहे. थोडंसं पाणी राहिलं होतं तेही काढून घेतलं आहे भातामधून, कारण जास्तच पाण्यामध्ये आपण शिजवलं तर तो एकदम मऊ भात शिजतो, त्यामुळे बिर्याणी चांगली होत नाही. तर मी थोडंसं पाणी वगैरे निथळून ठेवलेलं आहे भात. एक दहा मिनिटासाठी एखाद्या पाटीमध्ये वगैरे भात काढून घ्यायचा, कारण असे केले की भात चांगला फुलतो.
आणि अगदी व्यवस्थित होतो. थोडासा भात थंड झाल्यानंतर आपल्याला परत जे आपण chicken शिजवून घेतलं होतं तर त्याच्यामध्ये आपल्याला भात घालून घ्यायचं आहे. तर इथं बघा मी कलर वगैरे पूर्ण जे काही मसाले लागणार आहेत वरून टाकायला तर ते घेतलेले आहेत. कलर वगैरे घेतलेला आहे. भातही थोडासा खालीवरती करून घेतलेला आहे. आणि जे आपलं chicken शिजलं होतं ना ते ते आता भात त्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे, कारण एक थर आपल्याला आता हा भाताचा टाकून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर chicken चा जर आपल्याला थराची बिर्याणी करायची असेल तर एक लेअर chicken ची, परत भात, त्याच्यानंतर chicken आणि त्याच्यानंतर भात असं करायचं. कारण मी दम बिर् बिर्याणी करते त्यामुळं chicken मध्येच आपला हा सर्व भात घालून घेतलेला आहे. भात बघा किती सुटसुटीत असा तयार झाला आहे आपला इथं. निम्मा भात मी इथे chicken वरती घालून घेतलेला आहे. भात घालून झाल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला थोडासा मसाला, जो गरम मसाला आहे तो घालून घ्यायचा आहे, तूप घालून घ्यायचा आहे आणि जो तळलेला कांदा आणि कोथिंबीर आहे तेही जरा मधल्या लेअरला घालून घ्यायचं, फ्लेवर चांगला येतो. पुदिना असेल तर पुदिनाही टाकू शकता तुम्ही. तर मी ते कांदा वगैरे सर्व टाकून घेतलेले आहे, राहिलेलं भातही त्याच्यावरती टाकून घेतलेलं आहे पूर्ण. तर पूर्ण घातल्यानंतर मी त्याच्यावरती थोडासा कलर घालते. कलर घातल्यानंतरही आपल्याला नंतर तूप घालायचं आहे. तूप घातल्यानंतर जे आपल्याकडे काही मसाला असेल, ग बिर्याणी मसाला आहे तोही जरासा थोडा वरून टाकला तरी चालेल. कोथिंबीर टाकायची, कांदा टाकायचे आणि मस्तपैकी आपली इथे बिर्याणी तयार होते. तर स्वराला धुवा फ्लेवरची बिर्याणी खूप आवडते. तर मी इथं बघा कोळसा गरम के गरम करून घेतलेला आहे. चांगला लाल होईपर्यंत गरम करून घ्यायचा, छान फ्लेवर येतो यानी. अगदी हॉटेलमध्ये जशी बिर्याणी लागते तशीच लागते टेस्टला. तर मी एका वाटीमध्ये कोळसा घेतलेला आहे गरम, त्याच्यामध्ये तूप घातलेलं आहे आणि झाकून ठेवलेलं आहे एक दहा मिनटासाठी. परत आपल्याला हे जास्त वाफ निघण्यासाठी तर हे दहा मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे आपल्याला. तर अर्चना इथे बघा चपाती करते, चपातीही झाल्या तिच्या आणि माझी इकडे बिर्याणीही झाली. तर किती मस्त बिर्याणी तयार झाली आहे. कलरवरूनच आपल्याला असं वाटतं की किती छान बिर्याणी तयार झाली असेल. तर मस्त झाली बिर्याणी, या सर्वांनी पटकन बिर्याणी खायला. आणि कशी झाली आहे ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. बघा भातही आपला किती अगदी सुटसुटीत असा तयार झालेला आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, मी आणि अर्चनाने केलेला स्वयंपाक कसा वाटला, आवडला का? म्हणजे chicken sixty five, chicken biryani वगैरे कशी केली ती तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळून जातील. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी सुजाता's डायरीला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर आजचा हा व्हिडिओ कसा झाला आहे नक्कीच कमेंट करा. कमेंट केलं की समजेल बाबा की मला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही आवडला. तर इथंपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. चला तर मग अशाच एका छानशा व्हिडिओसोबत परत एकदा आपण भेटूया. तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye.